नमस्कार, आज पाहूया टिफिनसाठी झटपट होणारी दोडक्याची भाजी. ही भाजी बनवायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच चविष्ट लागते. इकडे मी साधारण पाव किलो दोडका घेतलेला आहे. सुरुवातीला आपण त्याची सालं काढून घेणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता सकाळी गडबडीच्या वेळेस, टिफिनच्या वेळेस ही भाजी अगदी झटपट तयार होते. इकडे दोडक्याची सालं काढून झालेली आहेत. आता आपण दोडका चिरून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व दोडका मी इकडे चिरून घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी आता इकडे मी एक वाटण तयार करते. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड असं कुटून घेणार आहे. त्यानंतर आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. तयार केलेलं लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं आहे. लसूण मिरची तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता आणि लगेचच आपण याच्यामध्ये घालणार आहोत चिरून ठेवलेला दोडका. आता दोडका जो आहे तो आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये घालायचा आहे हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा भाजी छान परतून घ्यायची आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून साधारण पाच ते सात मिनिटं आपण दोडक्याच्या भाजीला वाफ काढून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटांनंतर दोडका जो आहे तो छान शिजलेला आहे. आता खलबत्त्यात कुटलेलं ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट याच्यावरती घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि इकडे खाण्यासाठी तयार आहे आपली झटपट दोडक्याची भाजी. दिसायला जितकी चविष्ट दिसतीये, खायला तितकीच टेस्टी ही भाजी लागते. तर तुम्हीसुद्धा ही भाजी घरी नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.